जामनेर तालुक्यातील लहासर गावातील रस्त्यांची दुरवस्था ही गेल्या काही महिन्यांपासून नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. गावात सुरू केलेले सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम अर्धवट अवस्थेत सोडण्यात आल्याने रस्त्यांवर खड्डे, चिखल आणि अस्वच्छता यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. गावातील अनेक ठिकाणी जाणाऱ्या मार्गांची अवस्था बिकट झाली आहे. पावसाळ्यात रस्त्यांवर पाणी साचून चिखल तयार होतो, तर उन्हाळ्यात धुळीचे प्रचंड प्रमाण वाढते. गावातील काही ठिकाणी तर अतिक्रमण केलेल्या मालकांना अभय देऊन रस्ते, गटारीच गायब केले आहेत. ग्रामस्थांनी सरपंच, ग्रामसेवक आणि पंचायत समिती येथे तक्रारी करून देखील त्यांना मदत मिळत नसल्याची ओढ स्थानिकांची आहे. ग्रामस्थांनी या संदर्भात अनेकदा प्रशासनाकडे तक्रारी केल्या आहेत, मात्र अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही. नागरिकांचा आरोप आहे की काम सुरू करून नंतर ते सोडून देणं ही ठेकेदार आणि प्रशासनाची बेफिकिरी आहे. यातून फक्त जनतेलाच त्रास सहन करावा लागत आहे.
हे एक वर्ष झाले तक्रारी चालू आहे यांच्या.
हं.
मागच्या 15 ऑगस्टला मीटिंगमध्ये आम्ही बोलले होते, तर त्यानं सांगलं की बा चला आपण सर्वे करू, तुम्ही आमच्या मागे जर राहिले तर आम्ही पुढे होऊ.
हं. हं. हं.
मग आम्ही सांगलं तुम्ही सांगसान तरी आम्ही येऊ, चालेल करू बा सर्वे.
हं. हं.
ते आले, ते ना या जागा मोजल्या आहे, काहीच्या कमी भरल्या, काहीच्या जास्त भरल्या, असं मोजून ते परत गेले.
हं. हं. हं.
परत गेल्यानंतर आणखीन 8 दिवसांनी आम्ही ना बोलवलं गेले.
हं.
मग आले ते, तर आले तर त्यानं जागा मोजली हे गल्ली, तर ह्या गल्लीत म्हणत होते की बा ते रोड होणार नाही, कारण हे कंपाऊंड काढल्याशिवाय.
हं. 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 हं.
मग कंपाऊंड काढायचं बा म्हटलं तुम्हाला अधिकार नाही आहे का?
हं.
मग ते म्हणत आमच्या जो हे नाही आहे बा ग्रामपंचायतले, असं ते सांगताय.
हां. हां. हं. आता काय मागणी तुमची नेमकी?
आमची मागणी असं आहे की बा इकडे चारी बनवा आणि रोड बनवा, बैलगाडीचा रस्ता मोकळा करा.
हं. हं. काय अडचण येत आहे आता सध्या तुम्हाला जाण्या येण्यासाठी काय अडचण येत आहे?
हे जाण्या येण्यासाठी इथं गारा आहे, गाऱ्यातून जाता येता येत नाही, बारीक पोरं मच्छर हे त्रास आहे सर्व.
हं. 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 हं.
घरात आजारी लोक पडले.
हे हां. नाव?
आहे त्यांना 40 फूटचा उतारा देऊन राहिले आम्हाला. हे तुमची जागा नाही आहे म्हणता, हे अतिक्रमण आहे म्हणता, हे काढून टाका म्हणता पहिले, नंतर हे पाहू म्हणता आम्ही.
हं. हां. हां. आधी तुमच्याकडं त्याचे काही कागदपत्र आहे का? आणि
आहे आमच्याकडे कागदपत्र सर्वे आहे. मी पहिले खरेदी होती, त्या खरेदीले दावली द्यायले तर ते म्हणत हे 95-96च्या खरेदीले ते खोटं मानत होते.
हां. हां.
मग आम्ही ना त्याच्यात जुनी खरेदी काढली, ते 150 वर्षाच्या
हां.
आता सध्या उतारा किती फुटाचा देत आहेत तुम्हाला ते?
अगोदरची, ते 40 फुटाचा देत आहे, अगोदर 48 होती.
आणि अगोदर किती होती?
हं. म्हणजे तक्रारदार करणारा नसते ना हे करताय. हं.
अतिक्रममध्ये तुम्हीच हे करताय बा, गाडीवाला रस्ता नाही म्हणता, तुम्हीच बंद केला आहे बा, त्याच्याबद्दल नोटीस दिली आम्हाला त्यांना.
हं. हं. हं.
आणि हे जे आहे समोरचा अतिक्रम.
आणि 15 ऑगस्ट म्हणजे अर्ध्यापर्यंत रस्ता झालेला आहे साहेब.
हं.
आणि तिकडनं पण अर्ध्यापर्यंत रस्ता झालेला आहे.
हां.
मधातच त्यांना 60-70 फूट रस्ता सोडून दिलेला आहे कर्याचा.
हां. हं.
गडर पण तिकडनं झालेली आहे. आमची फक्त एवढी मागणी होती की इकडनं गडर पण करा आणि रस्ता पण करा.
हं. हं. हं.
पण ह्या कंपाऊंडच्या कारणामुळे त्यांना काही इथं ऑप्शन घेतला नाही की बुवा ज्यापर्यंत आम्ही निर्णय घेऊ तोपर्यंत आम्ही इथं काही करू शकत नाही.
हं. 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 हं.
मग आम्ही बोललो, आम्ही ना अर्ज पण दिला, BDO पाशी दिला, आपलं ग्रामपंचायतपाशी दिला.
हं.
फक्त ते आम्हाला हो हो करत राहिले, पण ॲक्शन काही घेऊ शकले नाही.
हं. हं.
आता 12 महिन्याला 12 महिने होऊन गेले.
हं.
आणि
सरपंचाला इथं आम्ही 2 वेळेस बोलायचे प्रयत्न केले, पण सरपंच इथं येऊ शकला नाही.
हं. हं. हं.
फक्त बाहेर हो हो करता, टायमावर येता नाही.
हं. हं. काय नेमक्या अडचणी येत आहे आता? आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहे, लहान पोरं इथं, काय सांगणार?
की.
घरा आजारी आजारी पडू राहिले आहेत घरचे लोक,
आजारी पडत आहे लहान पोरं.
हं.
आजूबाजूचे सगळे येणारे जाणारे पण तिकडे आजारी पडून तिकडेच राहू राहिले.
हं. हं. हं.
पण समोर लोक इकडे पाहता नाही काहीच.
हं. हं. BDOकडनं काय तुम्हाला सांगण्यात आलं आहे आणि तुमची आता मागणी काय आहे?
तर BDOनी त्यांच्या भाऊसाहेबाला सांगितलं.
हां.
भाऊसाहेब म्हणे थोडासा प्रॉब्लेम आहे बुवा, तो आम्ही सॉल्व करून घेऊ.
हां. हं.
पण मग तरी भाऊसाहेबांना आम्ही बोललो तर भाऊसाहेबांना काही तिच्यावर ॲक्शन घेतली नाही.
हं. हं. आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
आता फक्त आमची मागणी एवढी आहे की यांनी गडर करून द्या आणि रस्ता करून द्या बुवा,
हं. हं.
बैलगाडीचा रस्ता
ग्रामपंचायतकडनं तुमचीच 8 फुटाची जागा जी आहे ती गहाळ झालेली आहे अशी माहिती आहे.
ते ते आमची जागा दुरुस्ती करून द्या.
तर
दुरुस्ती करून द्या त्यांनी.
हां, काय नेमकं इथे काय प्रकरण काय आहे ते?
प्रकरण म्हणजे आता
तुमची जागा किती होती आणि किती आता दाखवत आहे?
आमची जागा 48 फूट.
एक मिनिट.
ते बोलतो.
ते ना काय अडचणी येत आहे नेमकं इथं?
नेमक्या अडचणी अशा आहे आम्हाला की आमच्या घरासमोर रस्ता नाही, गटर नाही.
हं.
आमच्या घरात लहान मुलं आहे.
हं.
आता हे पाणी पावसाळ्याचे दिवस आहे, आम्हाला इतका त्रास होतोय.
हं.
आमच्या घरात सर्व परिवार पुरे 7-8 गल्लीमध्ये म्हणजे वापर आम्हाला वापर चांगला नाहीच आहे.
हं. हं.
आता ह्या गाऱ्या पाण्यात आम्ही कसे वापरणार आहे? आम्ही ग्रामपंचायतीला अर्ज केले पण तरी ते लक्ष देत आणि आम्ही किती वेळा सांगणार आहे आणि हा त्रास कितीपर्यंत सहन करणार आहे?
हं. हं.
तेवढं आमची मागणी पूर्ण करायला पाहिजे.
हं. काय नेमक्या अडचणी येत आहे इथं
ते
एक वर्ष झाले.
जायला काय अडचण कस?
जायला म्हणजे असं गारा रस्त्यानं वापर नाही, चालता येत नाही आम्हाला.
हं. हं. हं.
रात्री आम्ही दिवसा
रात्री
हं.
निघतच नाही घराच्या बाहेर.
हां.
रात्र झाली आम्ही घरातून निघताच नाही. आमची मुलं पण जाताना, बैल आहे, गाड्या आहे, रस्त्यात सगळं आहे, तर आम्ही बाहेरच येताना आणि लाईट नाही, काहीच नाही.
हं. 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 हं.
तर या गाऱ्यात निघाले आमची इच्छाच होत नाही बाई.
हं. या समस्या सर्व तुम्ही सरपंच, ग्रामसेवकला सांगितलं आहे का?
एवढं गाऱ्याचं कसं वापरणं आहे?
सांगितलं आहे, ते आमचे लक्षात घेताच नाही.
हां. हां.
आम्ही आले, आम्हाला काही माहीत सांगून सनी ते हरवून टाकता,
लक्षच देत नाही इकडे.
हां.
चालले जाता.
हां.
आम्हाला जिथे तिथे बसून ठेवता.
हं. हं. ठीक.
तर आम्ही आता.